सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्वाचा विषय आहे की कालपासून एक बातमी व्हायरल होते की आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहिता लागणार आहे आणि अशा पद्धतीनं सर्व भरती ज्या आहेत 8-10 विभागातील ज्या का भरती आहेत त्या भरती पुढे जाणार आहे. मग आचारसंहितेचे नियम काय आहेत किंवा जी बातमी आली त्याच्यामध्ये किती तथ्य आहे किंवा कशा पद्धतीने होणार किंवा आचारसंहितेमध्ये भरती होणारच नाही का, पुढे जाणार आहे का, किंवा पाठीमागचे काही निकाल्स असतील किंवा पेपर असतील किंवा मुलाखती असतील किंवा ज्या इतर घटना असतील त्याचं काय सर, अशा पद्धतीने खूप सारे मेसेज टेलिग्रामवरती आणि व्हॉट्सअपला पडलेले आहेत. गेले 3-4 दिवस थोडंसं आजारी होतो त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, त्या तसदीबद्दल क्षमस्व. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की ज्या गोष्टी आहेत आचारसंहितेचा कशा पद्धतीने रूल्स रेग्युलेशन आहेत, नियमावली कशा पद्धतीने आहे किंवा पोलीस भरतीचं काय होऊ शकणार किंवा तलाठी भरती असेल, वन विभाग असेल किंवा इतर ज्या भरती असेल MPSC मार्फत घेतलेल्या असतील, सरळ सेवेच्या माध्यमातून घेतलेल्या असू देत किंवा ज्या ज्या भरती असेल त्या भरतीचं काय होणार याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो पहिल्या आलेली जी बातमी आहे न्यूज ती पहिला आपण रीड करूयात. त्यानंतर आदर्श आचारसंहितेचे नियम काय आहेत ऑफिशियल महाराष्ट्र शासनाचे ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि त्यानंतर मग आपलं जे अनुभव आहे त्याच्यावरती तुमच्यापर्यंत आता बोलणार आहोत. सो बघा, राज्यातील त्याच्या आधी सांगितले सरळ सेवा परीक्षा आचारसंहितेत अडकणार क्वेश्चन मार्क दिलाय. आणि त्यानंतर बघा, राज्यातील सरळ सेवा परीक्षेतून भरण्यात येणाऱ्या विविध पदांच्या सुमारे 70,000हून अधिक रिक्त जागांसाठी परीक्षा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या परीक्षेमध्ये अडकण्याची शक्यता आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या ज्या काही परीक्षा असतील त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ज्या खूप वर्ष झाले पेंडिंग आहेत त्याच्यामुळं ह्या ज्या परीक्षा आहेत त्या पुढे 3-4 महिने अडकणार असं त्यांची शक्यता त्यांनी दर्शवलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने MPSC तसेच पोलीस भरती, तलाठी, आरोग्य विभाग, वन विभाग, पशुसंवर्धन, शिक्षक, नगर परिषदेसह काही महानगरपालिकांमध्ये भरण्यात येणाऱ्या हजारो पदांचा समावेश आहे. तुम्ही बघितलं याच्यामध्ये पोलीस भरती आहे, वनरक्षक आहे, तलाठी आहे, आरोग्य विभाग आहे, नगर परिषद असतील, MPSC असतील आणि अशाच असंख्य जे काही असतील पद रिक्त आहेत जी 70,000 पदांसाठी सांगितलेले आहेत त्यांनी. पण पाठीमागे जर बघितला तर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की 100 दिवसांचा जो काही दिवसाचा पिरियड होता त्या दिवसांच्या पिरियडमध्ये आम्ही 1.5 लाख भरतीचं नियोजन करणार आहोत. यांच्यामध्ये त्यांनी 70,000चा आकडा दिलेला आहे. सो आकड्यांचा लय खेळ मोठा असतो आणि ते विषय वेगळाच आहे, सगळा घुमवाघुमवी असते, दुसरा विषय वेगळा आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया आचारसंहितेपूर्वी सुरू करावी अशी मागणी परीक्षार्थ्यांकडून करण्यात येत आहे असं सांगितलं आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश काढलेले आहेत. 4 महिन्यात या निवडणुका घेण्याच्या सूचना आहेत. बघा, सर्वोच्च न्यायालयाने ज्या सूचना दिल्या त्यांनी पुढील 4 महिन्यामध्ये, म्हणजे आता जर पकडला तर तो ऑक्टोबर पर्यंत येतोय, म्हणजेच 15 सप्टेंबर नंतर जी तारीख होती ती पूर्वनियोजित होती, लक्षात ठेवा. त्यामुळं आधीच सांगितलं होतं की कितीही मोर्चे काढा आणि कितीही काय करा, काय विषय नाही, त्यांचं सगळं प्लॅन ठरलेलं असते. कधी कधी कोणती जिंकायची, कधी कधी 5-5 वर्ष जिंकायची, कुठं कुठं काय काय करायचं हे सगळं त्यांचं ठरलेलं असतं. सो अशा पद्धतीनं.
4 महिन्यात या निवडणुका घेण्याचे आदेश त्यांनी दिलेले होते. त्याची प्रक्रिया 4 आठवड्यात सुरू करण्याबाबतही सांगितलेलं आहे. त्यानुसार कोणत्या क्षणी ह्या निवडणुकांची घोषणा होऊ शकते. दरम्यान राज्यातील विविध विभागांमध्ये लाखोंच्या संख्येने पदे रिक्त झालेले आहेत. यामध्ये अ वर्ग अ ते ड वर्गापर्यंत पदांचा समावेश आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता काही विद्यार्थ्यांचं किंवा अभ्यासात खंड पडतो अशी एक बातमी दिली त्याच्यामध्ये. त्या परीक्षा ज्या ज्या वेळी झाल्या नाहीत तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या अभ्यासात खंड पडतो, म्हणजे कंटिन्युटी राहत नाही, सातत्य राहत नाही, मेंटॅलिटी राहत नाही, असं त्याच्यामध्ये उल्लेख आहे. राज्य शासनाकडून काही विभागाच्या पदभरतींची तयारी सुरू झाल्याची चर्चा अनेक दिवसापासून सुरू आहे. त्यामुळे परीक्षार्थ्यांची जे असतील ते त्या त्या पदासाठी तयारी सुरू केली आहे. त्यामध्ये 3-4 महिन्याचा खंड पडला तर अभ्यासही नीट होत नाही असं त्याच्यामध्ये दिलेले आहे. आता अजून एक खूप महत्वाचा विषय जो पाठीमागं पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा MPSC असेल किंवा इतर घटकामध्ये आहे, जो मुलांना खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आणायला लागलाय की वयवाढीचा विषय. कारण की ज्या मुलांमुळे वयवाढ भेटले त्या मुलांचं वय आता 3-3 वर्षांनी वाढून गेलेलं आहे. आणि सरकार काय करणार आहे त्यांचं एक डोक्यातलं सांगतोय किडा की त्यांनी जो MPSCचा जो धर्तीवरती जो GR काढलेला होता 1 वर्ष वयवाढ, तोच फक्त इकडे करणार आहे. त्यामुळं कदाचित ही मुलं जर रस्त्यावर उतरलीत, ज्यांना खरोखरच न्याय पाहिजे, त्यांना खरोखरच न्याय पाहिजे, अशा मुलांचं याच्यामध्ये नुकसान होणार हे मात्र नक्कीच. तर कमाल वयोमर्यादेमध्ये अट नको असं त्यांनी सांगितलं आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करता करता अनेक विद्यार्थ्यांची वयोमर्यादा उलटून जाते. काही परीक्षांना खुल्या प्रवर्गासाठी 23 पासून ते 33 पर्यंत कमाल वयोमर्यादेची अट आहे, तर काही प्रवर्गासाठी त्यामध्ये सूट आहे. अंशकालीन उमेदवारासाठी ही वयोमर्यादा 50 पेक्षा अधिक असते. अधिक असते म्हणजे अलीकडे सरकारने तो GR काढला होता की त्यांचं वय तेवढं झालेलं होतं आणि त्या जागा रिक्त होतात आणि त्या जागा ह्या सर्वसाधारणमध्ये ऍड केल्या जातात. म्हणून इथं जे काही कॅन्डिडेट होते ते अवेलेबल नसल्यामुळे त्या लोकांनी एकत्र येऊन लढा लढवलेला होता आणि सरकारनं अलीकडेच त्याच्यावरती वयवाढ दिलेली होती, त्यांनी लक्षात ठेवा. सो महिन्यांसाठी उगते, त्यांना पुन्हा परीक्षा देता येत नाही. त्यामुळे शासनाने कमाल वयोमर्यादा देखील असलेली अटच सरसकट रद्द करायला हवी अशी मागणी होऊ लागलेली आहे. हे झालं सगळ्या गोष्टी. तर 70,000 पदाची भरती रखडण्याची भीती याच्यामध्ये दिलेली आहे. याच्यामध्ये मग पोलीस भरती असेल, त्याच पद्धतीने वनरक्षक असेल, वन विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल, इथं सगळ्या घटकांची नोंद याच्यामध्ये दिलेली आहे. हे झालं, ही जी बातमी आली त्या बातमीमधला सगळा मथळा तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेला आहे. आता यानंतर आचारसंहितेमध्ये काय काय होऊ शकतं आणि काय कायला परमिशन असते आणि कशा कशाला परमिशन नसते याची पहिली माहिती देऊयात आणि एकदम तुम्हाला सविस्तर विश्लेषण या वेळेच्या शेवटी आपण कंटिन्यू करणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग अ मध्य उपविभाग, बघा राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र. तर बघा असाधारण क्रमांक 100 जे काय आहे प्राधिकृत प्रकाशन महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती, ग्रामपंचायती, नगर परिषदा, प्राथमिक शिक्षण आणि स्थानिक निधी लेखापरीक्षा अधिनियम यांच्या या खालील भाग 4 ब मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले आदेश व अधिसूचना यांच्या व्यतिरिक्त आदेश व अधिसूचना याच्यामध्ये दिलेले आहेत. आता बघूयात आपण की याच्यामध्ये जे मेन मेन पॉईंट आहेत ते बघूयात, जे आदेश आहेत ते म्हणजे काय करता येते किंवा काय नाही. तर बघा, अतिशय महत्वाचा आहे प्रश्न 6वा आहे, भाग 4 मध्ये शासनासंबंधी हा घटक आहे. तर बघा, 6वा अतिशय महत्वाचा आहे, हा सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पूर्ण जे काही GR आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करतोय, टेन्शन घेऊ नका. पूर्ण GR मधील जो की भाग 4 शासनासंबंधीचा घटक आहे त्यातला 6वा घटक तुम्हाला वाचायचा आहे, पूर्णपणे समजून घ्यायचा आहे. तर आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका, दुसरी गोष्ट भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत हा घटक आहे. आणि त्यातल्या ज्या आचारसंहितेचा जो आदेश आहे तो आदेश याच्यावरती काय उत्तर देते बघूया. तर बघा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे इत्यादी करण्यात येऊ नये. त्या ज्या ज्यावेळी त्यांच्या आचारसंहितेचे रूल्स लागायला चालू होतील तेव्हापासून ते भरती प्रक्रिया पूर्ण होऊपर्यंत किंवा आचारसंहिता पूर्ण होऊपर्यंत कोणत्याही पद्धतीनं नवीन जाहिराती किंवा भरती करणं, हे स्थानिक स्वराज्य संस्था असू देत, निमशासकीय असू देत किंवा आपल्या सरकारी असू देत, कोणत्याही पद्धतीने भरती करता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अतिशय महत्वाचं आहे. आता काही दिवसांमध्ये म्हणजे सरकारनं त्याच्या 4 आठवड्यामध्ये भरती प्रक्रिया, सॉरी, त्याची काही निवडणुकीची वाटचाल आहे ती सुरू करायला सांगितलेली आहे. पण या 4 आठवड्यामध्ये जर भरती नाही पडली तर मग आचारसंहिता लागू होईल आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर त्याच्यामध्ये मात्र भरती पडणार नाही हे मात्र नक्कीच. म्हणजे ऑक्टोबरपर्यंत हा विषय पुढे जाऊ शकतो. म्हणून याच्या आधी पण सांगितलं होतं की हे सगळं त्यांच्या डोक्यातलं असते आणि प्रॉपर त्या पद्धतीने चालू असते. आणि सरकारचा विषय अशा पद्धतीने असतो की जेवढी भरती लेट होईल तेवढं जॉईनिंग लेट, तेवढं परीक्षा लेट, तेवढं फिजिकल लेट, तेवढं DV late, तेवढं मेडिकल लेट आणि सगळंच लेट, ट्रेनिंग लेट, तिथनं पुढं मग सगळं लेट. त्यामुळं 5 वर्ष जातील आणि मग अजून बेरोजगारीचा दर ह्या महाराष्ट्राचा 100% वाढेल. आणि ह्याला कारणीभूत जरी ही जर मुले असली तरी सुद्धा सांगतो, सगळ्यात महत्वाचं मी सरकार समजतोय, कारण कोणत्याही पद्धतीनं 100% पदभरती होत नाहीत. बाकी सगळ्या त्यांच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा विधानसभा असतील, विधान परिषद असतील किंवा इतर ज्या असतील घटक, त्यांच्या भरत्या हे फिक्स असतात. त्यानंतर त्यांचे निकाल सुद्धा फिक्स असतात, त्यांची वयोमर्यादा असेल, त्यांची कालमर्यादा असेल ती सुद्धा फिक्स असते. अशा पद्धतीनं सगळं पूर्वनियोजित असतो आणि त्यांचंच फक्त वेळच्या होऊ शकतो. अशा पद्धतीनं निवडणुका ज्या आहेत सरकारच्या, ज्या सरकारकडून घेतल्या जातात, तर ह्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुका फक्त आणि फक्त वेळेवर होऊ शकतात. प्रत्येक निवडणुकीचा निकाल असेल किंवा त्याचे काय सगळे घटक असतील ते बरं मॅटमध्ये जात नाहीत, ते बरं कोर्टात जात नाहीत. फक्त ह्या ज्या भरत्या आहेत वर्ग 1 पासून ते वर्ग 4 पर्यंतच्या, अगदी शिपाईपासून खाली कारकूनपर्यंत त्याच्या खालच्यापर्यंत या सगळ्या भरत्या का जातात मॅटमध्ये, प्रत्येक निकाल का जातोय मॅटमध्ये, प्रत्येक पेपरमध्ये 2, 3, 4 क्वेश्चन का जातात मॅटमध्ये, यांची नियुक्ती, यांचा निकाल, त्याच पद्धतीने सामाजिक आणि समांतर आरक्षणाचे काही घटक हे का जातात कोर्टामध्ये, मुंबईला HWS चा काय मॅटर झालाय तो का सुटत नाही, त्यांना काय बळ भेटत नाही किंवा त्यांचा निकाल का लागत नाही, हे विचार करण्याची वस्तुस्थिती आहे. वेगळा पूर्णपणे विषय लक्षात ठेवा, इथं समजून घ्या. या युट्यूबच्या माध्यमातून जेवढं जमेल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपण प्रामाणिकपणे करत असतो. सर बघा, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमशासकीय संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत घेणे इत्यादी करण्यात येऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. आता त्याच्या पुढे बघा, आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. जर पाठीमागे पण हा नियम जो होता विधानसभेच्या वेळी वगैरे मी समजून सांगितलेला होता की आचारसंहितेच्या अगोदर जर ती भरती असेल, आचारसंहितेच्या अगोदरची सांगतोय, जर ते पत्र पाठवून प्रॉपर नियमानुसार जे काही घटक केलेले असेल अशाच भरत्या फक्त घेऊ शकतात, त्याच पद्धतीनं बाकी सगळ्या गोष्टी त्यांच्या होऊ शकतात, लक्षात ठेवायचं. अदरवाईज तुम्हाला जर आचारसंहितेमध्ये तुम्ही पत्र पाठला तर त्याला परमिशनच भेटत नाही, त्याच्या आधीचे असेल तर त्याला परमिशन भेटते म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. तर बघा, तथापि त्यांचा निकाल जाहीर करता येणार नाही. तुम्हाला परीक्षा घेता येईल पण बाकी सगळ्या गोष्टी करता येईल, पण त्यांचा निकाल लावता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरची जर भरती असेल तर त्याची परीक्षा घेऊ शकतोय, पण त्याचा निकाल आपण आचारसंहितेच्या कालामध्ये लावू शकत नाही, असा त्याचा अर्थ होतोय. बघा, तसेच मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कारवाई आचारसंहिते कालामध्ये करता येणार नाही. जसे की MPSC पासून असेल किंवा वर्ग 2च्याच जास्त करून मुलाखती असतात, तर वर्ग 2 पासून ज्या पुढच्या ज्या मुलाखती असतील त्या मुलाखती सुद्धा तुम्हाला घेता येणार नाही म्हणून सरळ सरळ याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आता पुढे बघूयात, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे काही करण्यात येणाऱ्या सेवा भरती ज्या आहेत, जर संघ लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच UPSC धर्तीवरती अगोदरच वेळापत्र जाहीर केले असल्यास ही अट लागू असणार नाही. जर UPSC सारखे जर MPSC न बाकी सगळ्या घटकांची जर परमिशन घेऊन जर त्यांनीही भरती पाडली असेल तर सुद्धा ह्या घटकांना त्याची परमिशन घ्यायची अट म्हणजे अटच नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं, म्हणजे त्या सुद्धा करता येतील भरती असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय आहे, जो 6वा पॉईंट आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. भाग 4 मध्ये शासनासंबंधी ज्या काही सूचना असतील, आदेश असतील, त्याच्यावरती 6वा घटक आहे, तो 6वा घटक तुमच्यापर्यंत एक्सप्लेन केलेला आहे. हा जो GR आहे आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे, त्यामुळे इकडे तिकडे कुठे बघत बसू नका, हे पूर्णपणे वाचा, त्याच्यावरती अभ्यास करा. कारण तुम्ही सुद्धा 12वी प्लस, ग्रॅज्युएशन प्लस आहे, कोण उच्च पदवी असेल किंवा सुशिक्षित असतील किंवा माहिती असतील तर अजिबात इकडे तिकडे बघू नका. पुढचे 3-4 महिने काय होईल माहित नाही, पण आता अतिशय महत्वाचा विषय की जे एक्सप्लेन केलंय मी आता, जे मार्गदर्शन केलंय ते म्हणजे सगळ्यात महत्वाचं.
पहिला जे पेपरला जे बातमी आल्या ती काय आहे तुमच्यापर्यंत सांगितली, त्याचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर जी की आचारसंहितेच्या काळामध्ये जे काही आदेश आहेत त्या आदेशाचं ऑफिशियल प्रूफ सुद्धा तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. आणि शेवटी सविस्तर अतिशय महत्वाचं की सरकारनं आधीच सांगितलेलं होतं की 15 सप्टेंबर पर्यंत आम्ही भरती करणार नाही आहोत. तर सुद्धा काही मुलांचे होप्स होते, कारण की अभ्यास करत असताना अतिशय महत्वाचं की सातत्य नावाची जी गोष्ट असते ती तुम्हाला जिंकवत असते. सो सातत्यानं सगळ्यात पहिलं आपल्याला यशाचं पहिले पाऊल चढता येतं. त्यामुळे जे जे मुलं गेले 4-5 महिने अभ्यास करतायत त्या मुलांना मात्र ह्यात नुकसान होऊ शकतं, हे मात्र नक्कीच आहे. तर सुद्धा सरकारनं सांगितलं होतं की 15 सप्टेंबर नंतरच आम्ही भरती पाडणार आहोत. त्याच पद्धतीने कुठेतरी यांची वाटचाल होत असलेली दिसून येते. अतिशय महत्वाचा विषय जो आता ह्यानंतर आपण काय करायचं, मग सर काय होऊ शकणार हे तुमच्यापर्यंत आता पोहोचणार करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये वन विभाग 13,000 भरती पदे आहेत, आरोग्य विभागामध्ये 4,000 आहेत, गृह म्हणजे पोलीस दलामध्ये 10,000 आहेत, महानगरपालिका 10,000, MPSC 10,000, पशुसंवर्धन व अन्य विभागामध्ये 13,000, नगर परिषदेमध्ये सुद्धा जवळजवळ 3,000, तलाठी 2,500, शिक्षक 10,000 आणि न्याय विभागामध्ये 3,000. या महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत जवळजवळ 34 ते 36 डिपार्टमेंट आहे, त्या 36 डिपार्टमेंटपैकी या एवढ्या जागा तुमच्यापर्यंत सांगितलेल्या आहेत. अजून सुद्धा जागा खूप मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. सो ह्या ज्या भरती असतील त्या भरत्या जसं त्यांनी सांगितलं की पुढच्या 4 आठवड्यामध्ये जर काही सरकारनं ऐकलं आणि जर त्याच्यावरती जर भरती पाडली तर त्याची परीक्षा वगैरे घेता येते आणि ही परीक्षा ऑक्टोबर नंतर याचे निकाल वगैरे सगळं जाहीर करू शकताय. सो आताच ही वेळ आहे. सो ह्या वेळेमध्ये त्यांनी भरती पाडायलाच पाहिजे. नाही पाडली तर पुढे मग खूप मोठं डिसएडव्हान्टेज आहे, लक्षात ठेवायचं. कारण ऑक्टोबर नंतर भरती पडायला गेलं तर नोव्हेंबर डिसेंबर आला म्हणजे हे वर्ष संपलं आणि मग त्याचं फिजिकल, त्याची लेखी असेल किंवा त्यांची जी काही प्रत्येक विभागाच्या संख्या ज्या असतील किंवा त्या पद्धतीनं जे काही क्रायटेरिया असतील त्या क्रायटेरियानुसार ह्या सगळ्या गोष्टी पुढे व्हायला सुरुवात होणार आहे. तो अतिशय महत्वाचा विषय होता की सर मग काय होणार, काय होणार, काय होणार. खूप साऱ्या मुलांचे मेसेज आले की सर गेल्या वेळी सुद्धा तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये अतिशय महत्वाचं जे काही GR असेल किंवा जे काही आदेश असतील किंवा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांचा हे होतं, आता जे काही भरती करणार आहेत किंवा जे काही निवडणुकांच्या त्याच्यामध्ये हे अडकणार काय वगैरे जे प्रश्न होते त्याच्यावरची अतिशय महत्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आता वेळ अशा पद्धतीने आहे की सर मग आमच्याकडे 3 ते 4 महिने आहेत, या 3-4 महिन्यामध्ये जे जे असतील पोरं ते ऑक्टोबर नोव्हेंबरला जे काही त्यानंतर होणार त्यामध्ये चमकताना हे मात्र नक्कीच. सो या भरती ज्या आहेत किंवा या ज्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या सुद्धा खूप वर्ष झालं पेंडिंग होत्या, त्या भरणं गरजेचं असताना जे काही हायकोर्टानं आदेश दिलेले होते त्यांच्या सूचनेनुसार पुढच्या 3-4 महिन्यामध्ये ह्या निवडणुका करणं गरजेचं आहे. सो सरकार हे पावलं उचलत आहेत आणि ही बातमी दिली म्हणजे 100% पुढं जे काही 4 आठवड्यामध्ये त्यांनी जर भरती नाही पाडली तर मग विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत.
की आचारसंहितेच्यामध्ये ह्या भरती अडकणार का, त्याच पद्धतीने सरकारच्या काय नियमावली आहेत ते पण तुम्हाला सांगितलं. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे आता काय करायचं, आता हे जे 4 महिने आहेत, हे 3, 4, 5 महिने जे आहेत त्याच्यामध्ये 100% तुम्हाला देऊन वेळ देऊन प्लॅनिंग करून सर्व सिलेबस असेल किंवा तुमचं फिजिकल टाइम टेबल असेल किंवा सगळ्या घटक असतील त्याच्यावरती तुम्हाला अभ्यास करणं, प्रॅक्टिस करणं त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण की ह्या गोष्टी होणारच आहेत, या होतच राहतील. कारण की बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पाठीमागं सांगितलेल्या आहेत की कशा पद्धतीने सरकार भरती करत असतं, कितीही मोर्चे काढले, कितीही काय केलं तर त्यांचं प्लॅनिंग फिक्स असतं. त्यामुळं त्यांच्या हातामध्ये सत्ता, राईट्स आणि सगळ्या गोष्टी असतात. जेवढं होता येईल तेवढं तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न आपला चॅनल करत असतो प्रामाणिकपणे. आणि ह्याच्या पाठीमागचा अनुभव, जो पाठीमागचा पावसाळ्यामधले जे आचारसंहितेचा विषय होता तो पूर्ण महाराष्ट्राला आपण समजून सांगितला होता आणि त्याच पद्धतीनं सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. तर याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थातील जे काही भरत्या आहेत, जे मगापासून सांगितले 8-9 डिपार्टमेंटच्या 10,000, 13,000, 2,500 वगैरे वगैरे, सो अशा पद्धतीने ह्या भरत्यांना मात्र पुढं वेळ लागण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळे फक्त आता एकच काम करायचं की भरती कधी पण पडू दे, त्यातली एक जागा माझी असेल आणि काय पण करून मला सातत्य नावाची, कंटिन्यू नावाचं जी गोष्ट आहे ती आपल्याला ठेवायलाच पाहिजे, हे मात्र नक्कीच. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना जर मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय की लाईक करा आपल्या चॅनलला, त्याच पद्धतीनं आपला जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.